आज सौ मीना बने या आपल्या नवीन सभासद आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्याबद्दल आता थोडक्यात मला थोडीशी माहिती मिळाली की त्या गृहिणी आहेत आणि त्यांचे श्रीमान आहेत राजेश बने, त्यांचं एक क्लास चालवतात ते दादरला. तो क्लास आहे तो फक्त शेअर मार्केटच्या संदर्भातला आहे, कारण शेअरच्या बाबतीत बहुतेकांना अज्ञान आहे आणि ते अज्ञान दूर करण्यासाठी त्यांना असं वाटतंय, त्यांनी माझ्याशी पण बोलले आहेत, मला आणि राजांशी पण बोलले आहेत, त्यांची इच्छा आहे कारण ते तिकडे क्लास घेतात. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या ग्रुपने पण एकदा असं अरेंज करावं, तर त्याच्यामध्ये मी माझे काही मनोगत व्यक्त करतो आणि त्याच्यानंतर प्रत्येकाला त्याच्यामध्ये ती आवड निर्माण होईल. विशेषतः गृहिणीसाठी त्यांनी खास सांगितले, कारण त्यांची सौ ही गृहिणी असून सुद्धा त्यांना त्या क्षेत्रात मदत करते. आता मागील 10 वर्षापासून ती त्यांना त्या क्षेत्रात मदत करते, त्या घरूनच सगळ्या काम करतायत. म्हणजे घर बसल्या कसं इन्कम वाढवायचं हे त्यांचं मार्गदर्शन आपल्याला चांगलं मिळू शकते. म्हणजे कुठल्या कंपनीच्या शेअरमध्ये पैसे घालायचे, कुठल्या त्या काय म्युच्युअल फंडामध्ये घालायचे वगैरे वगैरे, ते चांगले सल्ले देऊ शकतायत. फक्त आपण घ्यायचे आहेत ते आपल्याला एक दिवशी आपण कुठेतरी ठरवूया आणि एक दिवशी आपला तो कार्यक्रम आपण करूया, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना नॉलेज मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते जरा प्रत्येकाने मनावरती घेऊन आपण तो एकदा कार्यक्रम करूया. तर अशा त्या फक्त गृहिणी आहेत आणि त्यांना ते मार्गदर्शन करतायत. म्हणजे श्रीमान मार्गदर्शन करून करून त्यांनी त्यांना शिकवलं आणि आता त्या स्वतः घरातून सगळे व्यवहार करतायत. एवढे बाकी त्यांची काय माहिती नाही मिळाली आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांना आता जी छोटी मुलगी ती दिसते आहे ती गौरी, ती त्यांना 15 वर्षानंतर ती झाली. 15 वर्षानंतर त्या परमेश्वराचे आभारच मानायला पाहिजे, कारण तो परिवार आहे. तर मीना बने यांना वाढदिवसासाठी आपल्या परिवारातर्फे भरपूर भरपूर शुभेच्छा. त्यांचं आरोग्य अगदी ठणठणीत राहू दे, त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देऊ, त्यांच्या ज्या काही मनोकामना असतील त्या सगळ्या त्यांच्या पूर्ण होत हे गणरायाला नम्र विनंती करतो आणि छोटंसं संभाषण मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यामधला होते तर ती टिकवा आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता पुढे
प्रमुख किंवा देसले काका यांनी उल्लेख केला मीनाताईंबद्दल की गृहिणी आहे. तर गृहिणी याचा एक अर्थ सांगते की कुठल्याही गृहिणीने स्वतःला कमी समजू नये. गृहिणी काय असते? ही गृह म्हणजे एक पुरुष येतो, तिला चार भिंती आणून देतो, त्याचं घर करायचं स्त्रीच्या हातात असतं. तर ही गृहकृत्य दक्ष असते की समजा घरात आई नसेल, जेव्हा आपण मुलगा किंवा नवरा स्वतःहून येतो आणि कुलूप उघडत असतं तेव्हा त्याला किंमत कळते की बाबा आता बायको नाहीये किंवा आई नाहीये. तर गृहिणींनी कधी स्वतःला कमी समजू नये. गृहकृत्य दक्ष, गृहिणीमधला गृह घेतला, ही हितकारक विचारांची असते की माझ्या कुटुंबाचं कल्याण कसं होईल म्हणून शिक्षण असून सुद्धा तिने तडजोड केलेली असते की माझ्या घराला पुढे नेण्यासाठी, मुलांना चांगले संस्कार देण्यासाठी मी घरी थांबते, तुम्ही बाहेरचं जग बघा. तर मग ती जी जी चावी असते, हा नवरा जरी कमवून आणून दिला त्यांनी तरी सुद्धा हिच्या हातात असं सगळं कसं सांभाळणं, त्याच्यातनं पण ती दोन पैसे वाचवते. आता मध्ये नोटाबंदीच्या काळात बऱ्याच जणांच्या नोटा बाहेर निघाल्या, पण ह्याच्या मागे काय थॉट होता की अडीअडचणीला आपल्याला ती डब्यातली जी गुंतवणूक आहे ती उपयोगी पडावी. जरी तिने स्वतःसाठी खर्च केला तरी सुद्धा ते नवऱ्यासाठी कारकच ठरतं. जेव्हा एखादा नवरा एखादी बायको किंवा बायको स्वतःसाठी काही घेते किंवा नवरा बायकोसाठी काही आणतो, तर प्रत्येक नवऱ्याचा शुक्र पॉवरफुल होत असतो. तर माझे एक ह्याच्यामध्ये एक सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक पुरुषांनी प्रत्येक शुक्रवारी काहीतरी लहान सहान आपल्या बायकोला घेऊन द्यावं. जे ठेवलं तर आपोआप तुमची जी आर्थिक स्तर आहे तो वाढत जातो. आणि हे सायन्स आहे, म्हणजे हे असं म्हणजे आपण हसनावरी नेतो, पण खरंच आहे की जेवढी तुमची गृहलक्ष्मी खुश असेल तेवढा तुमचं जे बाकी आर्थिक स्थावर आहे ना त्याला तुम्ही आमंत्रण देता. तर असे छोटे छोटे उपाय करा की काहीतरी टॉप घेतलं, गळ्यातलं घेतलं, कानातलं घेतलं, साधा गजरा जरी आणला तरी छोट्या गोष्टी सुद्धा खुश होणाऱ्या बायका असतात.
हा, बस बस, गजरा गजरा.
आणि हे बागवे साहेब करतात असं ते म्हणतायत. तर गृहिणीमध्ये ती जी नित्य सेवा देते घरासाठी ती खूप वाखाणण्याजोगी असते. तिची नवरा घरात नवरा बाहेर असेल, मुलगा बाहेर असेल तर तिच्या डोक्यात असतं की बाबा हा जेवला असेल की नाही, खाल्ला असेल की नाही. मुलांना वाटतं की अरे काय आई सारखी फोन करते, पण तिचं मन त्याच्यातच गुंतलेलं असतं की माझं बाळ आहे की नाही सुरक्षित, खाल्लंय की नाही. पण बाळ व्यस्त असतं त्याच्या कामात, त्याला वाटतं काय आई सारखी कटकट करते, पण कृपया ही कटकट समजू नये, त्याच्या मागे तिची काळजी असते. तर अशी ही गृहिणी आहे जिच्यामुळे हे घर चालतं. तिला माझा अगदी मानाचा मुजरा आहे. मीनाताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं उर्वरित आयुष्य सुख, समाधान आणि निरोगी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
भरपूर अगदी कडक अंजन घातलेला आहे डोळ्यात. हा, आणि शुक्रवार हा लक्षात ठेवायला पाहिजे.
घरून करतात म्हणजे खरंच त्यांना वाखाणण्यासारखं आहे त्यांचं. म्हणजे त्या इतक्या म्हणजे हुशारच असणार, त्याशिवाय एवढं शक्य होणार नाहीये. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम यांचा वाढदिवस आहे. त्या तसं बघायला गेलं तर नवीन सभासद आहेत आपल्या. हो हो, नक्की नक्की. अच्छा, मीना मॅडम यांच्याबद्दल सांगायचं तर मीना हे माझ्या आईचं नाव आहे, त्याच्यामुळे मला ते नाव खूप प्रिय आहे. आणि म्हणजे लहानपणापासून माझ्या आईबद्दल मी तुम्हाला नेहमी सांगतो तो आदर आहे. तसं त्यांचं नाव ऐकल्यानंतर मला खरंच पहिलं माझ्या आईचं नाव आल्यामुळे खूप आदर वाढलेलाच आहे. मीना मॅडम यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला एक गृहिणी हा शब्द खरंच त्यांना लागू पडतो असं मला वाटतं. त्यांचं व्यक्तिमत्व एवढं प्रसन्न आहे की त्यांच्याकडे बघितल्यानंतर एक तुम्हाला वाटतच असेल की एक साधी सुधी एक स्त्री आहे आणि त्यांचा वावर पण तेवढा आहे. त्यांना प्रत्येक कार्यक्रमात भाग घेण्याची इच्छा आहे. दर वाढदिवसाला मी जाणार म्हणून हे त्यांनी सांगितलंय. तर असं त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे आणि त्याला एक जोड देणारे म्हणजे आपले राजेश बने साहेब, आणि ते सुद्धा तसेच आहेत. त्यांनाही काही ना काही करण्याची इच्छा आहे ग्रुपमध्ये आणि ते त्यांचा प्रयत्न करतात. जसं शेअर मार्केटबद्दल सांगितलं तर मला वाटतं खरंच प्रत्येकाने थोडं थोडं घ्यायला काय हरकत नाहीये. जर ते घ्यायला तयार आहेत तर आपण थोडं घ्यायला तयार नाही, थोडी लर्निंग होईल, याच्यामध्ये दुसरं काही नाहीये. आणि एवढंच त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो मी. मीना मॅडम यांना मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो. त्यांची मुलगी गौरी, खूप छान नाव आहे, तिलाही सुद्धा खूप आयुष्य लाभो, हीच माझ्या ग्रुपतर्फे मी इच्छा प्रकट करतो. धन्यवाद.
सगळ्यांचं. मी एक गृहिणी आहे आणि फक्त 10वी शिकले. आज जे काय आहे ते माझ्या नवऱ्यामुळे आहे. आज माझ्या नवऱ्याने मला एवढं शिकवलं आहे की 10,000 आणि 15,000 पेमेंट घ्यायला मी पहिला जॉब करायची, जॉब केलेला आहे. 10 आणि 15,000 20,000 पेमेंट. माझ्या नवऱ्याच्या नॉलेज एवढं आहे की दिवसाला मी तुम्हाला सांगता पण येत नाही की सांगितलं तर नवल वाटेल, पण मी चांगल्या प्रकारे हे करते. आणि माझ्या नवऱ्यानी एवढं मला ॲक्टिव्ह करून ठेवून दिलेलं आहे ना, सकाळचा 9:15 वाजता मार्केट जेव्हा ओपन होतो तेव्हा मी मार्केटमध्ये असते आणि जे काय आहे ते माझ्या नवऱ्याची कृपा आहे. त्यांनी मला खूप म्हणजे एवढं जग आहे हे मला माहिती पण नव्हतं. त्यांनी मला कोणत्या थरावर दिलं आहे त्यांचे काय मी बोलू शकत नाही, काय शब्द नाही, एवढं माझ्या नवऱ्याची कृपा आहे माझ्यावर. म्हणजे 10,000 15,000 आज आपण मराठी माणूस 15,000 20,000 साठी किती घासतो आणि मराठी माणूस आपण पुढे नाही जात. आज माझ्या नवऱ्याने मला एवढं शिकवलं की दिवसाला मी 5,000 आरामशीर काढू शकते. दिवसाचे 5,000 आरामशीर, एवढं नॉलेज दिलेलं आहे ना, त्यामुळे मला काही काहींच्या बर्थडेला मला येता येत नाही, त्यामुळे मला क्षमा करा. मी सकाळच्या मार्केट 9:15ला तेव्हा चालू होतो, तर मग त्यानंतर मग अडकले असतं तर मी येऊ शकत नाही. तरी पण मी आता त्यावेळी मला खूप आवडलं, मी ते काम स्टॉप करून मी तुमच्या बर्थडेला प्रत्येक वेळेला सहभागी होणार. नंतर मी जाते.
सगळ्यांचे आभार.
निर्माणांचं त्यांनी भरपूर तोंड भरून कौतुक केलंय, कारण तसं केलंय त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी, म्हणून त्यांनी तसं कौतुक केलेलं आहे. तर त्याचा फायदा आपल्या मॉर्निंग वॉकरनी घेऊया असं मला वाटतंय. तर त्याच्यात लवकरात लवकर आपण ते कार्यक्रम एक ठेवूया आणि त्याप्रमाणे तो आखून देऊया कार्यक्रम. आता
बायको नसून माझी मैत्रीण आहे. ते मी तिला लग्न करण्यापूर्वी मी तिला अगोदरच सांगितलं, मला बायको म्हणून तू नको आहेस, मैत्रीण म्हणून राहणार असेल तर म्हणजे. आणि आज तिने मैत्रिणीचं संपूर्ण म्हणजे माझ्यासाठी ती आई पण आहे, माझी मैत्रीण पण आहे आणि मित्र पण आहे, सगळंच तीच आहे. त्यामुळे म्हणजे आज म्हणजे चढ उतार आहे आयुष्यामध्ये तिने प्रत्येक वेळेस तिने माझी साथ दिली, त्यामुळे तिचे उपकार मी कधीच विसरणार नाही असं. आणि देवाजवळ प्रार्थना करतो जन्मजन्मी हीच बायको मिळो. <laughs> एक मी माझ्या बायकोसाठी म्हणून एक गाणं म्हणायची इच्छा आहे.
म्हणा म्हणा.
<laughs>
हां, पकडा. जरा व्हिडिओ चालू राहू दे.
आवडता कार्यक्रम फोटो घेणे.
हां, ओके. कोण काढताय? झालं, काढला मी.
मीडियम आहे ना दोन्ही?